चला तर मंडळी, आपण स्ट्रॉबेरीची बर्फी कशी बनवायची तर ते दाखवणार आहे. तर मी स्ट्रॉबेरीचं सरबत बनवलं होतं, वर्षभर टिकणारं सरबत बनवलं होतं. तर त्यापासून हा चोथा निघाला होता, तर तो फेकून न देता त्याची चला तर म्हटलं बर्फी बनवून ठेवूया. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघूया. तर सर्वात आधी इथे आपल्याला काजू लागणार आहे. तर अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी मिल्क पावडर असं घेतलेलं आहे आणि दोन्ही आपल्याला मिक्सरला अगदी बारीक दळून घ्यायचं आहे. आणि जो चोथा निघाला होता ना, तर तो आता एका पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. एकदम प्लेन असा चोथा आहे, यामध्ये अजिबात दशा वगैरे काहीच नसतं. याला तुम्हाला मिक्सरला वगैरे फिरवायची गरज नाही. आणि जी काजूची आणि मिल्क पावडरची पावडर केली आहे ना, ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. ते बाइंडिंगसाठी आपल्याला लागणार आहे, कारण डायरेक्ट आपण तुम्ही स्ट्रॉबेरीची बर्फी बनवू शकत नाही. हे यामुळे तुमचे बाइंडिंग लवकर येईल बर्फीला, म्हणून आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. आणि चव तर भन्नाटच लागते असं टाकल्यामुळे. तर अशा प्रकारे आपल्याला 5 ते 6 मिनटं पॅनमध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला तूप टाकायचं आहे. तर मी तूप 3 चमचे तूप टाकलेलं आहे. थोडं थोडं करून टाकायचं, एकदम एकसाथ टाकायचं नाही, त्याने आपल्या बर्फीला शाईनसुद्धा छान येईल. आणि फुल व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आणि स्ट्रॉबेरीचं वर्षभर टिकणारं सरबत कसं बनवायचं तर तो व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर अशा प्रकारे 5 ते 6 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर हे आटवून घ्यायचं आहे आणि असा गोळा व्हायला लागला की समजायचं आपलं बर्फी तयार झाली आहे. शेवटी आपल्याला असं 3 वेळा मी एक एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि थोडासा मी फूड कलरसुद्धा टाकलेला आहे, जेणेकरून त्याचा बर्फीचा कलर छान येईल. तर असा गोळा तयार झाला की गॅस लगेचच बंद करायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा इथे थोडेसे मगजबी टाकायचे आहे. तर हे दिसायला मध्ये मध्ये तुम्हाला छान दिसतील आणि खायला तर चांगले लागतातच, पण दिसायलाही छान दिसतात. आणि अशा प्रकारे आपल्याला थंड करून असा त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे बटर पेपरवर बनवू शकता किंवा हाताला थोडंसं तूप लावून सुद्धा असा रोल बनवू शकता. थंड करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायचा आहे नॉर्मल टेम्परेचरसाठी, नॉर्मल सेट करण्यासाठी. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला त्याची बर्फी करून घ्यायची आहे.